नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही लोक? Welcome to PayalsAmazingVlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला हा व्लॉग किचनवर आधारित आहे. किचनमध्ये लागणाऱ्या वस्तूंचा आजचा हा व्हिडिओ आहे. आजचा हॉल DeciDine वरून काही वस्तू मागवलेल्या त्याच्यावर आधारित आहे.
तर व्हिडिओ
शेवटपर्यंत पहा आणि बघा मी माझ्या मम्मीसाठी काय काय मागवलेलं आहे. तर चला दाखवते. हा बघा, हे बघा, हे किती मोठं आहे.
तुम्हाला
मोठं म्हणजे बॉक्स किती मोठी, पॅकेजिंग बघा किती मस्त आहे.
मोठा आहे
म्हणजे आता याला खोललेलं आहे, म्हणजे यूज केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाहूया कोणते कोणते प्रोडक्ट्स आहेत जे माझ्या मम्मीच्या किचनसाठी आणि तुमच्या किचनसाठी उपयुक्त आहे. तुम्ही जर तुमच्या किचनसाठी काही उपयोगी वस्तू खरेदी करण्याची इच्छुक असाल, म्हणजे खरेदी करण्यासाठी इच्छुक, हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी पडणार.
आहे तर असाल
सर्वात पहिली वस्तू जी मी घेतली आहे ती म्हणजे कढई.
आहे.
ही कढई पाहता क्षणी मला पहिल्या नजरेत आवडली, कारण वजन अगदी परफेक्ट, ना फार हलकी ना फार जास्त जड. हँडल पण अगदी कम्फर्टेबल आहे ह्याचं, तुम्ही बघू शकता. घासायला पण अगदी सोपं जाईल, म्हणजे पटकन होते. DeciDineची क्वालिटी पण खूप चांगली आहे. माझ्या हातातली कढई बघून तुम्ही अंदाजा लावू शकता.
हे
माझ्या मम्मीने दिवाळीचा सर्व ऑर्डरचा फराळ ह्याच्यातच बनवून बघितला पहिला.
खूप छान
DeciDineची भांडी आहे, त्याच्यावरूनच मी तुम्हाला सांगते. मी माझे जुने व्हिडिओ बघितले होते ना, त्याच्यामध्ये माझी काळी खुळखुळीत कढई बघितलेली ना, त्यावरून मी ही कढई मागवलेली आहे.
तुम्हाला
जर हे प्रोडक्ट खरेदी करायचं असेल तर तुम्ही इंस्टाग्रामच्या त्यांच्या आय डीवरती जाऊ शकता DeciDineच्या, आणि ह्यांच्या जो कॅश ऑन डिलिव्हरी पण अवेलेबल आहे. ह्याच्यावर त्यांनी एक लीड पण दिलेली आहे, ती लीड पण मी तुम्हाला दाखवते.
ही
लीड आहे ही पण खूप मजबूत आहे. ह्याच्यावरती मी तुम्हाला हे करून दाखवते, हे बघा, हे बघा. आणि ह्याच्यासोबत एक स्पॅच्युला पण आलेला फ्री. हे बघा, असं तुम्ही ठेवून त्याला तुम्हाला ह्याची खासियत सांगते.
आता मी
ह्याच्यामध्ये पदार्थ जळत नाही.
मध्ये मग
मम्मीने सगळ्या ऑर्डर ह्याच्यातच केलेल्या आहेत आणि मग जेवढे पण मम्मीने लाडवांचे मिश्रण केलेलं होतं त्याच्यामधून एक पण जळ आलेलं नाहीये. आणि इकडेही बघू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे ह्याची, एक नंबर मस्त. या कढईसमोर आहे ना मला एक स्पॅच्युला पण भेटलाय, तो पण फ्रीमध्ये, माहिती आहे का? अहो बघा, तुम्हाला मी याचं खोलून दाखवते. हे बघा, हा स्पॅच्युला मस्तपैकी ह्यातनी आहे ना मिक्स मिश्रण मिक्स होतं. आणि त्यांनी सांगितलेलं की मा ह्याच्यासोबत एक तडका पॅन पण भेटणार, पण त्यांनी विसरले वाटतं ते थोडेसे <laughs> थोडेसे विसरले. दुसरी वस्तू मी ढेंटळ्यान हे मागवलेलं आहे. आता ह्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला सांगते कसा आहे हे. हे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तुम्हाला आता मी ह्याचं रिव्ह्यू सांगते. म्हणजे ह्याच्यामध्ये मी माझ्या मम्मीनी आहे ना ह्याच्यामध्ये पुलाव बनवलेला आहे, आणखीन मच्छी पण बनवलेली आहे. तुम्ही आमच्या चॅनलवरती जाऊन बघू शकता, payals amazing vlog. आणखीन बऱ्याच रेसिपी आम्ही ह्याच्यामध्ये बनवून बघितलेल्या आहेत. आणि तळण्यासाठी तर एक नंबर आहे, म्हणजे क्वालिटी एक नंबर आहे असं म्हणायचं होतं. तुम्ही ह्याचं हँडल पण बघू शकता किती मजबूत आहे ते, आणि जास्त तर गरम पण नाही होत हँडल. म्हणजे असं जर तुम्ही गॅसवरती ठेवलं आणि ते जास्त गरम पण नाही होत. ते लोकांसाठी जर जेवण बनवत असाल तर त्याच्यासाठी हे परफेक्ट आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये बनू शकते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे DeciDineची क्वालिटी खूपच छान आहे.
ते
मी ह्याला टेन आउट ऑफ टेन देईन. आता महत्त्वाचा विषय म्हणजे हे जे प्रोडक्ट्स मी तुम्हाला दाखवले, हा जो फ्राय पॅन होता हा गॅसवरती पटकन गरम पण होतो.
हा
दुसरी गोष्ट म्हणजे घासायला पण इझी पडतो, असा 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 नाही असा असा.
हा म्हणजे
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पकडायला पण इझी होतो. खूप वेळा तुम्ही बघू शकता, हे बघा, हा असा तुम्हाला जर नूडल्स वगैरे बनवायचे असतील किंवा काय तर मग तुम्ही असं ह्याला हाताळू शकता. <laughs> आई गं. एकंदरीत सांगायचं म्हणजे DeciDineच्या सर्व वस्तू सुंदर, सुबक आणि क्वालिटीचे आहेत असं. इतर वेबसाईटपेक्षा यांचा दर पण कमी आणि खिशाला परवडण्यासारखा पण आहे हा का मैत्रिणींनो. तर असा होता माझा DeciDineचा हॉल व्हिडिओ.
हा
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.
मध्ये.
तोपर्यंत हॅपी कुकिंग. चलो bye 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 my YouTube family.